नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
Bhartiy janta paksh, Rashtravadi kongres, Shivsena या Mahayuti च्या वतीने बांधकाम कामगार, Ladaki bahin, Vayoshri, Sanjay Gandhi niradhar yojana व इतर शासकीय योजनांच्या लाभार्थी कुटुंबाचा स्नेह मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रम गुरुवार दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी नवलबाई मंगल कार्यालय, मारवाडपेठ, फलटण येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar, जिल्हा परिषद सदस्या ॲडव्होकेट सौ jijamala naik nimbalkar, विद्यमान आमदार सचिनजी पाटील, युवा नेते abhijitbhaiyya naik nimbalkar यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी महिला भगिनींसह अनेक लाभार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यमान आमदार सचिनजी पाटील बोलताना म्हणाले,
कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे आणि आपण आमच्या लाडक्या बहिणी बराच वेळ इथं बसून आहे. पावसामुळे थोडा कार्यक्रमातला वेळ लागला, पण अतिशय दमदार नियोजन अनुपभाईंनी केलं, आपण केलं, फिरोजभाईंनी केलं आणि त्यामुळं बहिणींच्या चेहऱ्यावरती अगदी आतापर्यंत हसू टिकून आहे. आज मोदी सरकारचा अकरा वर्षाचा यशस्वी कारकिर्दी निमित्त आपण संकल्प से सिद्धी, संकल्प से सिद्धी, संकल्प केलेला अकरा वर्षाचा आज पूर्ण झालेला आहे. केंद्रामध्ये आपलं युतीचं सरकार आहे, राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार आपलं चांगल्या पद्धतीनं काम करत असतं. त्यानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माझे नेते माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar, आमच्या वहिनीसाहेब jijamala naik nimbalkar, त्याचबरोबर अमर भैया, आमचे माणिकराव सोनवलकर कृष्णा महामंडळाचे संचालक सदस्य, आमचे गुरुवर्य जे आमचे आधार आहेत सुदामाप्पा मांढरे, आमचे माजी नगरसेवक नंदकुमार घाडगे, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते jaykumar shinde, आमचे या वार्डमध्ये पूर्वीपासून अतिशय चांगलं काम करतात, सगळ्यांच्या मदतीला जाऊन धावून जाणारा, सगळ्या बहिणींच्या पाठीशी उभा राहणारा आमचा एक सर्वसामान्य नेता anup shaha, आमचे विला ग्रामीणमधले विलासरावजी नलवडे, आमचे किरणभाई सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत असतात, फिरोजभाई, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा महिलाच्या उषाताई राऊत, त्याचबरोबर अजयजी माळवे माझे नगरसेवक, तेही चांगलं काम करतात.
सनी भैया मांढरे, आमच्या शर्मिलाताई रणवरे, संजयजी भरत टिके, जमीरभाई, निलेश खानविलकर, सो मनीषाताई काळे आणि सर्वच उपस्थित मान्यवर, कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी माफी मागतो. समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे बंधू, आज आपण विकासावरती बोलतोय. फलटण शहरामध्ये शहराचा विचार केला तर शहरामध्ये पहिला आपण पालखी मार्ग सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपयाचा आता पालखी मार्गाचं आपलं काम चालू आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, शहर सुशोभीकरण आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पुतळ्याचं माझ्या माहितीप्रमाणे पाच ते सहा पुतळ्याचं आपण काम हातात घेतलेलं आहे. शहरातला शहरातला आता आपण महात्मा फुले चौक बघतो, महात्मा फुलेचा पुतळा आपण बघतोय. अतिशय सुंदर पुतळ्याचं काम या शहरामध्ये झाले. असे अनेक पुतळे शहरातले, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा असेल, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, विनुताई चव्हाण असतील, असे सगळे असंख्य पुतळे आपण जे जेवढे पुतळे आपले आहेत त्या सगळ्या पुतळ्यांचं आपण सुशोभीकरण घेतोय. अण्णाभाऊ साठ्यांचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आपला ह्यांचा उमाजी नाईक यांचाही पुतळा आहे. असे शहरातले आपण ठराविक सगळे महत्वाचे चौक सुशोभीकरणामध्ये ते पुतळे सुशोभीकरणात घेतोय. शहरामधले अंतर्गत रस्त्याची कामं आपली चालू आहेत. शहरामध्ये आपण नवीन रुग्णालय आणतोय. शहरामध्ये महिलांसाठी अतिशय सुसज्ज असं रुग्णालय आपण शहरामध्ये आपण उभं करतोय. त्याचं डिझाईन तयार झाले, त्याचे फंड तयार झाले, ते काम आपलं लवकर सुरू होणार आहे. शहरामध्ये आपण माळी समाजासाठी आपण एक चांगला बैठक हॉल त्यांच्यासाठी आपण करतोय. त्याचबरोबर तारांगण करतोय की आपल्या शहरामध्ये पाहुणे आले तर पाहुण्याला कुठे घेऊन जायचं ही परिस्थिती आता आपल्या डोळ्यासमोर येते की कुठं जाऊ शकत नाही, कुठं नेऊ शकत नाही. त्या घरात लहान बाळ आले तर त्यांना काय दाखवायला न्यायचं, तर म्हणून आपण एक चांगलं तारांगण फलटणमध्ये उभं करतोय. हे असे अनेक गोष्टी आपण नाट्यगृह करतोय. जुनं सांस्कृतिक भवन आहेच, त्याचबरोबर आपण आता नवीन सांस्कृतिक भवन सुद्धा आपण या फलटण शहरामध्ये नाट्यगृह म्हणजे नाटक एखादा छोटा मोठा कार्यक्रम आपल्याला करता येईल असं एक ते करतोय. मुस्लिम समाजासाठी आपण शादीखाना हा पण लवकरात लवकर मंजूर करून घेतोय, ते आपलं काम चालू होणार आहे. तर अशा शहरामध्ये असंख्य योजना आपण आणण्याचं काम करतोय. आपलं नेतृत्व, ज्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवला असे रणजित दादा, तालुक्यामध्ये तरुणांच्या हाताला मिळा काम मिळालं पाहिजे, माझ्या महिलांच्या, माझ्या भगिनींच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. ह्याच्यासाठी एम I D C आपण आता मंजूर करून आणली आहे. आणि या एम I D C मध्ये कमीत कमी पंधरा ते वीस हजार महिलांसाठी, महिला म्हणतोय मी फक्त, अनुभया फक्त महिला म्हणतोय, पुरुष अजून तरुणांच्या तर हाताला शंभर टक्के काम मिळणारच आहे, पण खास करून महिलांच्या हाताला काम मिळणार आहे. पंधरा ते वीस हजार महिला आपल्याला आपण असा एक मोठा उद्योग आपल्या एम I D C नायकोवाडीमध्ये आपण आणतोय की जेणेकरून आमच्या गरीब महिलांना, सर्वसामान्य महिलांच्या हाताला काम मिळावं. बऱ्याच दिवसापासूनचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपल्या माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar केलंय, आपल्या वहिनी साहेबांनी केलंय. हे अशी कामं आपण विकासाची आणत असतो आणि आपण जेव्हा काम आणतो, विश्वास आणतो, काम जेव्हा घेऊन येतो तेव्हाच आपण बोलतो. आपण नुसता नारळ कधी फोडत नाही, आपण खोटं आश्वासन कधी आपलं नेतृत्व देत नाही. ज्या ज्या गोष्टी वहिनींनी सांगितल्या, ज्या ज्या गोष्टी दादांनी सांगितल्या, ज्या ज्या गोष्टी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सांगितल्या, त्या त्या गोष्टी आपण पूर्ण करण्याचं काम आपण नक्की करतो. आपलं काम स्वच्छ आणि सुंदर असतं. फलटण शहर सुंदर झालं पाहिजे, फलटण शहर स्वच्छ झालं पाहिजे, फलटण शहरामधलं एस टी स्टँड चांगलं असलं पाहिजे. आपण आतापर्यंत बघितलं की फलटण शहरामध्ये एस टी स्टँडमध्ये उभं राहायची सोय नव्हती. गुडघ्या एवढा चिखल त्याच्यात होता, गुडघ्या एवढं पाणी साठत होतं. तिथं आता आपण चांगलं आत्ता थोडं फार काम करून घेऊन तिथला एस टी स्टँडचं पण आपण काम केलं आणि आता नवीन एस टी स्टँड आपण मंजूर करून आणलंय, तेही लवकरात लवकर आपलं काम चालू होईल. हे असंच प्रत्येक विकासाचं काम, फलटण शहर चांगलं दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या लाडक्या लाडक्या बहिणीच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हाच दृष्टिकोन आहे, विकासाचा दृष्टिकोन आहे. राजकारण न करता समाजासाठी आपण काय करू शकतो, तुमच्यासाठी काय करू शकतो, गोरगरिबांच्या मुलांच्या हाताच्या हाताला काम देण्यासाठी काय करू शकतो, एवढाच विचार आपला रणजितदादांच्याकडे असतो, वहिनी साहेबांच्याकडे असतो आणि आम्हा कार्यकर्त्यांच्याकडे असतो. आम्ही राजकारण म्हणून आपल्याला कधीच पाहत नाही, राजकारण म्हणून मत मागायला आम्ही कधीच येत नाही. मत मागतो आम्ही, पण आम्ही कामं करतो आणि मग तुमच्याकडे येतो. आमचं काम तुम्हाला योग्य वाटत असेल, आम्ही केलेली कामं तुम्हाला जर योग्य वाटत असतील तर तुमचा तुम्ही जो विश्वास मला त्या सहा महिन्यापूर्वी दाखवला आणि या फलटण शहराने मला सहा हजार मताचं लीड त्या फलटण शहराने आणि तुम्ही माझ्या लाडक्या बहिणीने, आणि त्याच विश्वासावरती, त्याच तुमच्या ताकदीवरती आम्ही विधानसभेतून प्रत्येक काम आपल्या शहरासाठी आणि आपल्या तालुक्यासाठी आणायचं ठरवलं. त्यामुळं मी अधिक वेळ घेत नाही. सरकार, युती सरकारच्या योजना असंख्य आहेत, केंद्र सरकारच्या योजना आपण राबवल्या. मी पूर्वी सगळा पायी दौरा करून आपल्या घरापर्यंत पोहोचलो, anup सगळ्या आपल्या घरापर्यंत पोहोचतात आणि सर्वच कार्यकर्ते आपल्या घरापर्यंत पोहोचवत असतो. आयुष्यमान भारत असेल, शेतकऱ्यांसाठी पीएम किसान असेल, महिलांसाठी माझ्या Ladaki bahin yojana असेल, परत आपण आता Bandhakam kamgar yojana आपण चांगली आणतोय, म्हणजे ते काम चालूच आहे. माझ्या बऱ्यापैकी सगळ्या योजनेचा लाभ आपण बांधकाममध्ये असतील त्यांना बांधकामचा मिळतोय, लाडक्या बहिणी असतील त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय. अशा केंद्राच्या आणि राज्याच्या असंख्य योजना देणारं फक्त आपलं युतीचंच सरकार आहे. याच्या अगोदरही कधी एवढ्या योजना मिळाल्या नव्हत्या आणि याच्या नंतरही आपल्याला एवढ्या योजना कधी मिळणार नाही. तेवढं सरकार आपल्याला जोपर्यंत आपलं सरकार, युतीचं सरकार जो आहे तोपर्यंत ह्या योजना आपल्याला सुरू राहणार आहे. त्यामुळं माझी बहिणींना विनंती आहे, भावांना विनंती आहे की आपण मत देताना आपण विचार करून मत दिलं पाहिजे. आपला नेता निवडताना आपण विचार करून निवडला पाहिजे. काम करणारा नेता, आपल्या सुखदुःखात हजर राहणारा नेता, आपल्या हाताला काम देणारा नेता, आपल्या प्रत्येक शहराचा विचार करणारा नेता, ग्रामीण भागाचा विचार करणारा नेता, शेतकऱ्यांचा विचार करणारा नेता आपण प्रत्येकाने आता निवडला पाहिजे. जिल्हा आता नगरपालिकेचे इलेक्शन येतील, भविष्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन येतील. आपण सर्वांनी मनात आणलं तर सगळ्याच्या सगळे इलेक्शन आपण जिंकणार आहोत. एकही इलेक्शन आपण कुठलंही हारणार नाही. जिल्हा परिषद आपण ताकदीनं लढणार, ताकदीनं सगळ्या इलेक्शन जिंकणार. नगरपालिका तर आपलं लीड आहे, त्याच्यापेक्षा अजून आता लीडमध्ये भर पडलेली आहे. तुम्ही असंख्य महिला महिला माझ्या डोळ्यासमोर माझ्या बहिणी दिसत आहेत, त्यामुळे आमची शहरातली ताकद पूर्वीपेक्षा दुपटीनं वाढलेली आहे. आणि ह्या तुमच्या ताकदीवरती येणारी नगरपालिका, आमचे जे सगळे कोणी उमेदवार असतील या शहरामध्ये ते ते उमेदवार तुम्ही ताकदीनं निवडून द्याल अशी मी अपेक्षा करतो. आता कोळकीमध्ये आपण पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. ग्रामीण भागामध्ये दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं रोडचं काम आपलं गिरवीपासून शिंदेनगरपर्यंत चाललेलं आहे. अशा असंख्य रोडचं काम चालू आहे. रेल्वेचं काम चालू आहे. रेल्वेचं काम आपण बारामती फलटण रेल्वेचं काम चालू आहे. आपल्या इथून फलटणपासून लोणंदला रेल्वे जाते, पुण्याला रेल्वे जाते. आता फलटणपासून पंढरपूर रेल्वेचा सर्वे चालू आहे, तेही काम आपलं लवकरात लवकर सुरू होणार आहे. पाण्यासारखा प्रश्न, शहराला पाण्याचा प्रश्न असेल, ग्रामीण मधला पाण्याचा, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, तो कायमस्वरूपी सोडवण्याचं काम खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि जेव्हा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी जाता जातं तेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतं आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर शेतकरी बाजारात येतो, शहरामध्ये येतो आणि तुमचे आमचे छोटे मोठे धंदे आहेत त्याला तो ताकद देण्याचं काम करतो, तो खरेदीसाठी येतो, खर्च करतो. शेतकऱ्यासारखा दिलदार माणूस या जगामध्ये नाही. तो ला देशाचा पोशिंदा आहे, आपल्या जगाचा पोशिंदा असतो तो शेतकरी असतो. शेतकऱ्याला जेव्हा उत्पन्न मिळतं तेव्हा तुमच्या माझ्या सर्वांचे धंदे सगळे व्यवस्थित चालतात, आपली बाजारपेठ चांगली होते. आणि बाजारपेठ चांगली होण्यासाठी जे काम केले ते खासदार साहेबांनी काम केले. खासदार साहेबांनी गेले पंचवीस तीस वर्ष न मिळणारं पाणी आपल्याला उपलब्ध करून दिले आणि त्या पाण्याच्या जोरावरती आपला आता तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे आणि तो सुजलाम सुफलाम झाला तर आपण सुजलाम सुफलाम होणार आहे. म्हणून आपल्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. मी जास्त काही बोलणार नाही. आपण शहरामध्ये रस्ते आणले सगळे, आता तुम्हाला गोष्टी सांगितलेल्याच आहेत. अनुभयाचं काम तुम्हाला माहिती आहे, अप्पांचं काम माहिती आहे, फिरोजभाईचं काम माहिती आहे, पिकेंचं काम माहिती आहे, आता सगळेच माझ्या सहकाऱ्यांचं काम तुम्हाला माहिती आहे. पण त्यातल्या सगळ्यापेक्षा अनुपचं काम खरंच चांगलं असतं. अनुप मनापासून काम करतो.
तुमच्या सगळ्यांसाठी झटत असतो, रात्रीचा दिवस करत असतात आणि आणि ते माझे बी नेते, मी जरी आमदार असलो तरी ते माझेही नेते आहेत, कारण त्यांनी पूर्वीपासून मला त्यांनी चांगल्या शहरामध्ये मदत केली, काम केलं, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो. आणि तुम्ही एवढा वेळ थांबला, कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, संयोजकांचे मी आभार मानतो का कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कार्यक्रम केला, मला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.